उपरोक्त विषयास अनुसरून मुंबई आझाद मैदान येथे एक दिवसीय ठिय्या आंदोलन दरम्यान निवेदन देण्यात आले की होमगार्ड कर्मचारी गेली कित्येक वर्ष पोलीस प्रशासनाचा कर्मचारी वर्गाबरोबर खांद्याला खांदा लावून अनेक क्षेत्रात प्रामाणिकपणे कर्तव्य बजावत असून महाराष्ट्र राज्याचे प्रशासन मात्र 70 ते 75 वर्षे होमगार्ड कर्मचारी वर्गाचा कढीपत्त्याप्रमाणे उपयोग करीत आहे. 12 महिन्यापैकी होमगार्ड कर्मचारी वर्गाची प्रशासनाला गरज भासेल त्यावेळी त्यांचा वापर करून घेते व गरज संपली की घरी पाठवते. या शासनाच्या स्वार्थी धोरणामुळे या कर्मचाऱ्यांना आपल्या शासकीय कर्तव्यावरून खाली येताच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पुन्हा कामाच्या शोधात निघावे लागते. ही वारंवार होणारी पुनरावृत्ती कायमची थांबावी यासाठी या कर्मचाऱ्यांना वर्षांच्या 365 दिवसांपैकी 312 दिवस काम देणे हे शासनाचे कर्तव्य व जबाबदारी असून देखील याकडे जाणीवपूर्वक राज्यकर्ते व प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. होमगार्ड कर्मचारी वर्गाबाबत घेतलेली उदासीन भूमिका सोडून या कर्मचारी वर्गाला वर्षातील साप्ताहिक सुट्टी वगळता 312 दिवस काम द्या व सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला द्या अथवा होमगार्ड कर्मचारी वर्गाला काम असो किंवा नसो त्यांना प्रति महिना 35,000 प्रमाणे ठोक मानधन देऊन त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची होणारी आर्थिक कुचंबना कायमस्वरूपी दूर करून त्यांना आर्थिक न्याय द्या. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व मुलांचे शिक्षण योग्यरित्या होणे गरजेचे आहे. आपल्या कुटुंबाचा सामाजिक आर्थिक स्तर वाढला पाहिजे ही संकल्पना जोपासून प्रशासन दरबारी संविधानिक मार्गाने आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग अवलंबून आपल्या मागण्या प्रशासना दरबारी ठेवल्या होत्या. पण त्या योग्य असणाऱ्या मागण्या विचारात न घेता आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी होमगार्ड सेवेतून मुक्त केले हे कृत्य व कार्य प्रशासनाने या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला आहे. ज्या आंदोलकांना आंदोलनाच्या धर्तीवर होमगार्ड सेवेतून मुक्त केले आहे त्यांना फेर सेवेत सामावून घ्या. त्याचप्रमाणे प्रत्येक 3 वर्षांनी होमगार्ड कर्मचारी वर्गाला फेर प्रमाणपत्र देऊन त्यांना सेवेत समाविष्ट केल्याचे प्रमाणपत्र दिले जाते. या प्रक्रियेत बदल करून भरती प्रक्रियेच्या वेळी सेवेत रुजू झाल्याचे नियुक्तीपत्र देऊन कायद्यानुसार सेवा समाप्तीपर्यंतचे नियुक्ती प्रमाणपत्र होमगार्ड कर्मचारी वर्गाला देऊन कायद्याच्या चौकटीत घ्या व सन 2005 आधीचे जे होमगार्ड कर्मचारी सेवेतून निवृत्त झाले आहेत त्यांना भविष्य निर्वाह निधी अथवा इतर कोणतीही रक्कम त्यांचा पुढील जीवनकाळ व्यतीत करण्यासाठी मिळाली नाही. ज्यांनी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य व सेवा शासन दरबारी पार पाडली आहे त्यांना आजही परावलंबित जीवन जगण्याची वेळ शासनाने त्यांना विचारात घेतले नसल्याने त्यांच्यावर आली असून त्यांनी केलेले कामाचा आराखड्याची सेवेची तपासणी करून त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यासाठी 2005 साली आधीच्या सेवानिवृत्त होमगार्ड कर्मचारी वर्गाला प्रत्येक 10 लाख रुपयाच्या प्रमाणात रक्कम द्या व होमगार्ड अधिनियम 1947 या कायद्यात होमगार्ड कर्मचारी वर्गाला ही सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक व स्वातंत्र्य हक्क असणे हे भारतीय राज्यघटनेनुसार गरजेचे आहे.
यासाठी होमगार्ड अधिनियम 1947 या अधिनियमात सुधारणा करा. या न्याय हक्काचा मागण्या राज्य शासनाने स्वीकृती देऊन होमगार्ड कर्मचाऱ्यांना न्याय द्या. या मागणीसाठी राष्ट्रीय बहुजन महासंघ एक दिवसीय ठिय्या आंदोलन करत असून या आंदोलनाचा प्रशासनाने व होमगार्ड महासमुपदेशक महाराष्ट्र राज्य यांनी संवेदनशीलतेने व गांभीर्याने विचार करावा ही विनंती. या आंदोलनास राष्ट्रीय बहुजन महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व मोठ्या संख्येने होमगार्ड बांधव उपस्थित होते.
राष्ट्रीय बहुजन महासंघ संस्थापक अध्यक्ष राजीवदादा सोरटे. आज राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या आधिपत्याखाली होमगार्ड बांधवांच्या वरती होणारा अन्याय, त्यांना न मिळणारा आर्थिक न्याय, त्यांची सांस्कृतिक न्याय, सामाजिक न्याय हा त्यांना मिळत नाही. याच्यासाठी आज आम्ही एक दिवसीय ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे. एक दिवसीय ठिय्या आंदोलनामध्ये आम्ही राज्य शासनाकडं मागण्या आहेत आमच्या, त्या मागितलेल्या आहेत. त्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने एक मागणी आहे की 365 दिवसापैकी 312 दिवस आम्हाला काम द्या, नसेल तर 35,000 रुपये महिन्याला आम्हाला ठोक मानधन द्या. त्याच्यानंतर मागणी आमची अशी आहे की जे रिटायर लोक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉव्हिडंट फंड मिळालेला नाही, ग्रॅज्युटी मिळालेली नाही. आज त्यांचं जीवन दुसऱ्यावर व्यथित आहे. त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी मिनिमम 10 लाख रुपये राज्य शासनाने त्यांना द्यावं अशी एक आम्ही मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी मागणी की ज्याच्यामध्ये होमगार्ड बांधव आमचा पिचला गेलेला आहे, तो म्हणजे होमगार्ड अधिनियम 1947 या कायद्यामध्ये बदल करा आणि संविधानाच्या प्रमाणे तो कायदा होमगार्डांच्या लागू करा, अशा पद्धतीच्या मागण्या आम्ही शासनाकडे केलेल्या आहेत. आणि ह्या शासनानं या मागण्याकडे जाणीवपूर्वक ह्याच्या आधी दुर्लक्ष केलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर राज्य शासनाकडून याला योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही आणि ह्या मागण्या जर योग्य मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये खूप तीव्र स्वरूपाचं आंदोलन राष्ट्रीय बहुजन महासंघाकडनं उभारलं जाईल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्याला राज्य शासन जबाबदार राहील. धन्यवाद. खरं तर होमगार्ड बांधवांचा कढीपत्त्याप्रमाणे वापर केला जातो. ज्यावेळी फोडणी बसती त्यावेळी कढीपत्ता त्यात अग्रस्थानी घेतला जातो आणि ज्यावेळी ते कुठलाही अन्नपदार्थ असेल, उदाहरणार्थ कांदा पोहे जे सगळ्यांच्या परिचयाचे आहेत, ते खात असताना त्यातला कढीपत्ता बाजूला काढून टाकला जातो आणि पोहे खाल्लं जाते. त्याच पद्धतीत ह्या होमगार्ड बांधवांना ट्रीटमेंट दिली जाते, ह्याच्यापेक्षा दुसरं काही केलं जात नाही. त्यांचा वापर करून घेतला जातो आणि त्यांना परत होतं तसं घरी नेऊन बसवलं जातं. त्याच्यामुळे त्यांना आर्थिक न्याय मिळत नाही आणि सामाजिक न्याय तर नाहीच नाही त्यांच्या.
हा, मी होमगार्ड आहे. होमगार्डच्या माझ्या काहीतरी अटी आहेत, पण त्या अटी मला बोलायच्या तिथे. त्यासाठी मला महाराष्ट्रातून 365 दिवसाची मागणी करत आहोत. त्याच्यानंतर 3 वर्ष पुनरावृत्ती बंद करण्यासाठी ती एक मागणी आम्ही बंद करण्याची सरकारकडे माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर 10 वर्ष पोलीस भरतीमध्ये ज्या गोव्याचा GR निघाला, त्या GR प्रमाणे महाराष्ट्रातील होमगार्डला सुद्धा 10 वर्ष होमगार्डमधून पोलीसमध्ये नियुक्त करण्यात यावं. चौथी अट आहे, 3 वर्षांनी जी पुनरावृत्ती येते ती पुनरावृत्ती बंद होण्यात यावी आणि महाराष्ट्रातील जे होमगार्ड रिटायर होणार आहेत किंवा झालेले आहेत त्या लोकांना फुल नाही फुलाची पाकळी मिळण्यात यावी, एवढी माझी एक विनंती आहे.
होमगार्डला 1947 जरी 46 जरी स्थापन झाली असली तरी होमगार्डचा हा निर्णय दिला पाहिजे. जे सेवानिवृत्त झालेले आणि सेवानिवृत्त होत राहतील त्यांना पेन्सिल बेनिफिट देण्यात यावा. होमगार्डच्या अडचणी या सोडवल्या पाहिजेत. होमगार्डला कंटिन्यू ड्युटी दिली पाहिजे आणि कंटिन्यू ड्युटी म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशनला, कारागृह म्हणा, इकडे तिकडे आमचे होमगार्ड आता जवळजवळ 15-20 वर्षापासून कारागृहाला दिलं. धान्य गोडवाला होतं, भारतीय खाद्य निगमला मी स्वतः ड्युट्या केलेल्या आहेत, म्हणजे कारागृहाला पण केलेले आहे 2-2 3-3 महिने. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे प्रत्येक इथं होमगार्ड ऑफिसमध्ये इथं होमगार्डला इथं वेळच्या पेमेंट पैसे मिळत नाहीत, मानधन मिळत लवकर लवकर दिलं जात नाही, उशिरा इथं 4 महिने 4 महिने 4 महिने 3 महिने असं इथं वेळच्या वेळी असं मानधन मिळत नाही होमगार्डला. कोणताही बंदोबस्त असतो, कोणत्याही बंदोबस्तामध्ये होमगार्डला ही अडचणी आलेल्या आहेत. आणि गणपती असो, नवरात्र असो, इलेक्शन असो, कोणताही बंदोबस्त असो, ते कोणत्याही बंदोबस्ताला वेळच्या वेळी असं इथं मानधन दिलं गेलं नाही आणि देत नाहीत. प्रत्येक इथं प्रत्येक जिल्ह्याच्या होमगार्डच्या ऑफिसनी ठरवायला पाहिजे की होमगार्डला वेळच्या वेळी व्यवस्थित बंदोबस्त केला की लगेच इथं द्यायला पाहिजे. सह्या करायचे, कोऱ्या कागदावर सह्या करून घ्यायच्या, मग 4 महिने 3 महिने लागतात. मग त्याला पूर्णपणे इथं होमगार्ड लोकांच्या अडचणी काय काय आहेत ते कळेल.
खरं तर आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराच्या बाहेर आमचं एक आंदोलन होतं. त्या अनुषंगाने आम्हाला आझाद मैदानावरती आणलं गेलं. आल्यानंतर आम्हाला इथं कळालं की या राज्यातले जे होमगार्ड आहेत या 50,000 होमगार्डांच्या ज्या 4 ते 5 प्रलंबित मागण्या आहेत या मागण्याच्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला आम्ही भेट दिलेली आहे प्रहार संघटनेच्या वतीनं आणि सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रहारच्या वतीनं यांना आमची भूमिका सांगितलेली आहे की आपल्याला रस्त्यावरची किंवा कायदेशीर लढाई या ठिकाणी प्रहारच्या वतीनं आम्ही आपल्याबरोबर ताकदीनं उभा आहे. आणि खरोखर या ज्या होमगार्डच्या मागण्या आहेत या मागण्या लवकरात लवकर शासनानं मंजूर केल्या पाहिजेत, अन्यथा प्रहार सुद्धा यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तेवढ्याच आक्रमकपणे सरकारला जाब विचारला जाईल.
तर मी आज राजीव नाईक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष मानसिंग अडके. कसं आहे की सरकारने होमगार्ड हे जे पद आहे ह्याला कोणत्या प्रकारचा दर्जा राहिलेला नाही आणि ह्यांची जी व्यथा आहे ती अशीच डळमळत राहिलेली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं शासनामार्फत आता फक्त त्यांचा 6 महिने वापर आणि 6 महिने घरी काम असा त्यांचा हे झालेला आहे. म्हणजे एक त्यांची एक पिळवणूकच झालेली आहे. आणि यात आमचा असा संघटनेमार्फत आम्ही पाठिंबा त्यांना दिलेला आहे की सरकारने यामध्ये लक्ष घालून त्यांना त्यांची जी व्यथा आहे ती पूर्णपणे कायमस्वरूपी बंद करावी, यासाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा.
या ठिकाणी आझाद मैदानामध्ये राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र होमगार्ड यांच्या संविधानिक न्याय मागणीसाठी आज एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलं. खरं तर महाराष्ट्रातील होमगार्ड जे आहेत त्यांना त्यांची प्रामुख्यानं मागणी आहे की आम्हाला 365 दिवस काम मिळालं पाहिजे. सरकार असं म्हणतंय की ज्यावेळेस होमगार्डची स्थापना झाली त्यावेळेस त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे निष्काम सेवा, आणि कायद्यामध्ये हे निष्काम सेवा हे त्यांच्या अधिनियमामध्ये वाक्य असल्यामुळं आम्ही त्यांना 365 दिवस काम देऊ शकत नाही. तर आमची प्रामुख्यानं अशी मागणी आहे की त्याच संविधानाचा आधार घेऊन त्याच संविधानाच्या अनुच्छेद 14 असेल, 16 असेल, 21 असेल, 23 असेल किंवा राज्य निर्देशक तत्व 39 अ असेल, 41 असेल, 43 असेल याचा आधार घेऊन होमगार्डना 365 दिवस काम द्यावं व त्यांच्या उर्वरित मागण्यासुद्धा मान्य कराव्या, यासाठी आज आम्ही राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या नेतृत्वामध्ये आंदोलन केलेलं आहे.
ह्या होमगार्डच्या चाललेल्या ह्या आंदोलनामध्ये आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो, आम्ही भीक मागत नाही, आमचा हक्क मागतोय आणि हा हक्क आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही. आणि आम्ही दिलेल्या मागण्यांचे उत्तर लवकरात लवकर सरकारने द्यावं, नाहीतर येणाऱ्या दिवसात आम्ही हजारोंच्या संख्येनं रस्त्यावर येऊन ह्या आंदोलनाला जे काही वळण लागेल ते सर्व जबाबदारी मग सरकारला घ्यावी लागेल. त्यामुळे ह्या होमगार्डच्या सर्व मागण्या लवकरात लवकर या शासनाने मान्य कराव्या, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, हाच इशारा देतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.